कोळवाडी हे संत ज्ञानेश्वर माऊलींच्या पदस्पर्शाने पावन झालेले गाव. माऊलींनी ज्या रेड्याच्या मुखी वेद बोलवले त्या रेड्याची समाधी याच गाव परिसरात आहे. दिनेश सहाणे यांचे वडील सरपंच होते. त्यांच्याकडूनच हा राजकीय वारसा त्यांना मिळालाय. दिनेश यांचे सामाजिक क्षेत्रातील कार्य तसेच गावाचा विकास करण्याची धडपड पाहून गावकऱ्यांनी त्यांची सरपंचपदी निवड केली. सरपंचपदी निवड होताच रस्ते, वीज, पाणी, शिक्षण, आरोग्य यांसह अनेक कामे त्यांनी शासन दरबारी सातत्याने पाठपुरावा करून पूर्ण करण्यासाठी प्रयत्न केले. विशेष म्हणजे जुन्नर तालुक्यात कोळवाडी नावाची दोन गावे असल्याने दिनेश सहाणे यांच्या गावाचा निधी दुसऱ्या गावाला जात होता. ही बाब लक्षात येताच ही चूक त्यांनी शासनाच्या लक्षात आणून दिली. आता पूर्वीपेक्षा जास्त निधी या गावात येतोय. तसेच आळे गावातून 1977 साली कोळवाडी गाव विभक्त झाले, मात्र महसूल गाव झाले नव्हते. यासाठी सातत्याने पाठपुरावा करून हे मोठे कामही दिनेश सहाणे यांनी मार्गी लावले. यासह अनेक कामे करत त्यांनी गावात विकासाची गंगा आणली आहे.
उत्तम शिक्षणासाठी उत्तम कर्ज योजना.
कॉस्मो एज्युकेशन लोन स्कीम, अत्यंत किफायतशीर व्याजदर.
विद्यार्थिनींकरिता 8.25%, विद्यार्थ्यांकरिता 8.65%, अटी लागू.
कॉस्मो एज्युकेशन लोन, उज्ज्वल भविष्याचा सुयोग्य मार्ग.
कॉस्मॉस कोऑपरेटिव्ह बँक, जीवन करा समृद्ध.
ग्रामस्थांना विश्वासात घेऊन त्यांचे जीवनमान उंचावण्यासाठी सतत प्रयत्नशील असलेले दिनेश सहाणे यांचे कार्य आदर्श असेच आहे. दिनेश महिपत सहाणे, आम्हाला तुमचा अभिमान आहे. ज्याच्या नेतृत्वाखाली गावाने घ्यावी भरारी उंच, असा असावा गावचा आदर्श सरपंच. प्रभात पुरस्कृत आदर्श सरपंच पुरस्कार सोहळा, presented by Hindustan Feeds, powered by the Cosmos Cooperative Bank Limited, Avishkar Consultancy and Developers आणि शेळके बेवरेज प्रायव्हेट लिमिटेड यांचे Oxycool mineral water. Outdoor partner Revel Creations Private Limited.
नमस्कार, मी दिनेश महिपत सहाणे, कोळवाडी सरपंच म्हणून काम करत असताना संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या ही आमची भूमी आहे आणि ही एक ज्ञानेश्वर महाराजांच्या समाधीच्या क्षेत्रामधलं आमचं गाव आणि खऱ्या अर्थानं या गावामध्ये राजकीय, सामाजिक आणि शैक्षणिक क्षेत्रामध्ये काम करण्याची मला जी काही जिद्द होती, जी काही तळमळ होती, एक सामाजिक क्षेत्रामध्ये काम करावं, राजकीय क्षेत्रामध्ये काम करावं आणि खरं तर समाजाचं काहीतरी आपण देणं लागतो या भावनेमधून खरं तर लहानपणापासून या ठिकाणी मी प्रेरित झालो.
माझे वडील 1984 साली सरपंच म्हणून या गावामध्ये त्यांनी काम केलं आणि खरं तर एक वारसा आणि एक विचार म्हणून माझ्यामध्ये गावामध्ये काम करण्याची एक आवड मला या ठिकाणी लागली. तर एक सामाजिक क्षेत्रामध्ये खऱ्या अर्थाने काम करायचं, गावचा विकास करायचा ही भावना आज त्या दिवसापासून आजपर्यंत माझ्या माझ्या मनामध्ये होती. म्हणून एक 2017 साली त्या ठिकाणी निवडणुकीला सामोरं गेलो. प्रथमतः 2-3 मतांनी माझा पराभव झाला, परंतु त्या पराभवाला खचून न जाता दुसऱ्या उमेदीनं मी त्या ठिकाणी काम चालू केलं, समाजामध्ये राहिलो, समाजाचे प्रश्न सोडवण्याचे मी खऱ्या अर्थानं काम त्या ठिकाणी चालू केलं आणि निश्चितपणानं गावाने मला त्या ठिकाणी पुन्हा संधी त्या ठिकाणी 17 साली दिली. ते संधी दिल्याच्या नंतर मागच्या काळामध्ये सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत असताना गावच्या अडचणीमध्ये 100% जे मला काम करता येईल ते मी काम त्या ठिकाणी केलं. मी पुढच्या माझ्या याच्यामध्ये मी ते सांगणार आहे. काम करत असताना 2020 साली पुन्हा निवडणूक झाली आणि 2020 साली पुन्हा एकदा गावाने मला सरपंच पदाची त्या ठिकाणी संधी त्या ठिकाणी दिली. हे काम करत असताना माझे जे काही सहकार्य होते, गावातले जे काही ज्येष्ठ मंडळ होते, मार्गदर्शक होते, तरुण सहकार्य होते, निश्चितपणाने त्यांनी माझ्यासारख्या युवक कार्यकर्त्यावर विश्वास ठेवून मला काम करण्याची संधी दिली. मग या ठिकाणी मी सांगेल की या गावची समस्या काय होत्या, या गावामध्ये कोणत्या समस्याला सामोरं जायचं होतं. तर निश्चितपणाने जुन्नर तालुक्यामध्ये कोळवाडी या दोन आहेत साहेब. याच्यामध्ये मड पारगावला गेलो होता, तिथे कोळवाडी म्हणून गाव आहे आणि आळेगावची एक कोळवाडी आहे. 14 विभागाचा जे काही शासन या ठिकाणी गावच्या विकासाला फंड देते ते त्या गावची लोकसंख्या 849 त्या कोळवाडी गावची, मडच्या कोळवाडी गावची, आणि माझ्या गावची 2011ची लोकसंख्या 1665. झालं असं की जो काही शासनाकडून जो काही 14 विभाग घेतोय तो हेड माझा गावचा हेड त्या गावाला गेला आणि त्या गावच्या लोकसंख्येनुसार माझ्या गावाला ते पैसे आले. पर्यायानं माझ्या गावचा लॉस झाला आणि सातत्यानं 2013 सालापासून माझ्या गावचा 2017 सालापर्यंत त्या ठिकाणी लॉस येत होता. मग ज्यावेळेस मी काम करायला सर सुरुवात केली त्याच्यात माझे लक्षात आलं की आपल्याला कुठेतरी महसूल हा गावच्या खात्यामध्ये कमी येतो. मग त्यामुळे स्थानिक पातळीवर चर्चा करून माझ्या सहकार्याला विश्वास घेऊन गावचे ठराव असतील, गावचे पेपर असतील, सगळे सबमिट करून परिपूर्ण असा त्या ठिकाणी प्रस्ताव तयार करून तालुक्याच्या पंचायत समितीला तो ठिकाणी अहवाल सादर केला. अहवाल सादर करून त्यांचा अहवाल घेऊन त्यावर अभिप्राय घेऊन पंचायत जुन्नर पंचायत समितीकडून या टायमाला पुणे जिल्हा परिषद या ठिकाणी प्रस्ताव सादर केला. ॲडिशनल सीओ म्हणून संदीप कोळीकर साहेब त्या ठिकाणी उपमुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून त्या ठिकाणी ते काम पाहत होते. त्या कामामध्ये त्यांचं परिपूर्ण मार्गदर्शन आणि परिपूर्ण त्यांची या ठिकाणी आम्हाला मिळालेली त्यांची साथ त्या ठिकाणी अतिशय चांगली मिळाली. आणि म्हणून त्या ठिकाणी आम्ही जी सांगितलं त्या गोष्टी त्यांना आम्ही डॉक्युमेंट त्या ठिकाणी प्रूफ करून दिल्या. त्यांनी त्यांच्या शासन दरबारी सगळ्या गोष्टी पाहून त्या ठिकाणी आम्हाला तो फंड ज्या ग्रामपंचायतीला गेला होता त्या ग्रामपंचायतीने आदेश केला की ह्या संबंधित ग्रामपंचायत तुम्ही तो वर्ग करा. संबंधित सर त्या ठिकाणी ते 13-14 लाख रुपये आम्हाला त्या ठिकाणी मिळाले आणि ते मिळाल्याच्या नंतर प्रामुख्याने त्या पैशाचं काय करायचं म्हणून या ठिकाणी गावामध्ये चर्चा, ज्येष्ठांची चर्चा करून आमचं जे काही गाव आहे हे पिंपळगाव जोगेच्या उत्तरेला सर गाव आहे, त्याच्यामुळे उचल पाण्यासाठी आम्ही सर या ठिकाणी सातत्यानं उचल पाण्यासाठी आम्ही आग्रह करून राहिलो. पर्यायाने या ठिकाणी पाऊस कमी होता, त्या ठिकाणी बागायती शेती नव्हत्या, पण पिंपळगाव जोगाचा कालवा गेल्यापासून आमच्या असणाऱ्या जमिनी या बागायती झाल्या. पर्यायाने लोकांची समृद्ध आणि सुजलाम सुफलाम ह्या भाग होऊ लागला.
मग आता ते जे पाणी आहे ते पाणी आपल्या गावच्या वरच्या पटात गेलं पाहिजे, ही भूमिका इथून मागच्या काळामध्ये होती. त्या निमित्तानं मग त्या पैशाचा विनियोग एक चांगल्या प्रकारे काम केलं पाहिजे म्हणून एक आराखडा तयार करून त्याची पूर्ण परिपूर्ण अशा परवानगी घेऊन, शासन दरबारी परवानगी घेऊन ते काम त्या ठिकाणी आम्ही 15,300 स्क्वेअर फूटचं काम पिंपळगाव जोगेच्या दक्षिण बाजूला विहीर घेऊन त्या ठिकाणी फिनलेक्स कंपनीचे पूर्ण 15,300ची पाईपलाईन 5 इंची त्या ठिकाणी आम्ही केली. ते काम आम्ही गावकऱ्यांच्या मार्गाने आणि ग्रामस्थांच्या सहकार्याने आम्ही ते काम पूर्ण केलं आणि गावच्या उत्तरेला जास्तीत जास्त डोंगर भागामध्ये ते पाणी नेऊन टाकलं. ते पर्यायाने ते पाणी या ठिकाणी गावाच्या खाली भागात येऊन गाव सुजलाम सुफलाम होण्यासाठी अजून त्याची मदत झाली. ही एक प्रामुख्यानं या ठिकाणी मला नमूद करावं लागेल. शेवटी गाव विकसित करायचं असेल तर पाणी हा एक मुख्य भाग आहे आणि त्याच्यावरती काम केलं पाहिजे अशी माझ्यासारख्या तरुणाची या ठिकाणी एक संधी आहे. दुसरं काम जर सांगेल सर मी, या ठिकाणी 1977 साली आमची कोळवाडी ग्रामपंचायत आळेगावपासून सेपरेशन झालं. फक्त आळे ग्रामपंचायत मधून कोळवाडी ग्रामपंचायत सेपरेशन झालं, परंतु महसूल जो आहे तो त्या ठिकाणी आळेगावाशीच निगडीत राहिला. मग आता महसूल या ठिकाणी गाव झालं पाहिजे. गाव महसूल झाल्यानंतर पर्यायी शासनाच्या असणाऱ्या अनेक योजना असतील, अनेक गोष्टी असतील, त्या ठिकाणी मिळवण्याचं काम महसूल झाल्यानंतर 100% मिळत असेल. मग ग्रामस्थांचे शेतीचे दाखले असतील, शेतीचे उतारे असतील, बाकीच्या काही गोष्टी असतील, हे महसूल झाल्याशिवाय सर मिळणार. मग त्यामध्ये जे काही शासन दरबारीची काही 1% जी स्टॅम्प ड्युटी असते, झालेल्या असणाऱ्या जे काही व्यवहार आहेत आजूबाजू क्षेत्राचे, हे सगळे व्यवहार महसूल नसल्यामुळे माझ्या गावचा हा आतापर्यंत हा लॉस होत त्या ठिकाणी गेला. आणि ही एक गोष्ट एक महसूल गाव केलं पाहिजे, चांगल्या पद्धतीने काम केलं पाहिजे म्हणून तिच्यावरती काम करण्याला चालू केलं. आणि शासन दरबारी मग या ठिकाणी तलाठीपासून तर सर्कलपासून तालुक्याचे तहसीलदार असतील, या ठिकाणी प्रांत असतील, जिल्ह्याचे भूमी अभिलेख विभाग असेल, कलेक्टर साहेब असेल, यांच्याकडे परिपूर्ण प्रस्ताव सादर करून त्या ठिकाणी अंतिम अधिसूचना या ठिकाणी साहेब गावाला मिळाली आणि खऱ्या अर्थानं गाव आता महसूल या ठिकाणी झालेला आहे, असे या ठिकाणी प्रभावीपणे तुम्हाला या ठिकाणी मी सांगतो आहे.
टाक चारा काढ धारा हे बोलणं सोपं आहे, पण जादा व दर्जेदार दुधासाठी हवा असतो दमदार पशु आहार. हिंदुस्तान फीड्स फक्त पशु आहार नाही, लाखो दूध उत्पादकांचा विश्वास आहे. आजच संपर्क साधा 90110 12762.
याच्यानंतरची गोष्ट सर, एक दुसरी गोष्ट अशी होते की सर आमचं गाव आळेगावापासून एक 4-5 किलोमीटर गाव आहे सर. एक रेशन दुकान या ठिकाणी माझ्या गावामध्ये आलं पाहिजे. रेशन दुकान सातत्यानं आळेगावामध्ये होतं, पर्यायानं सगळी जी लोक होती, मग वयस्कर लोक असतील, ग्रामस्थ असतील, पावसाचं उन्हाळ्याचं इथून सर गावात रेशन आणायला जायचं, पर्यायानं लोक लेट व्हायची. 30 तारीख झाल्याच्या नंतर सर ते संबंधित जे दुकानदार आहेत तर त्या ठिकाणी रेशन नाकारायचं. माझ्या गावचा जो काही गरीब कुटुंब आहे तो त्या ठिकाणी वंचित राहायचं. पण एक भावना मनामध्ये होती की गरिबांपर्यंत रेशन गेलं पाहिजे. शासनाचे जे उद्दिष्ट आहे की गोरगरिबांच्या शेवटच्या कुटुंबापर्यंत ते रेशन गेलं पाहिजे, सर्वसामान्य रेशन मिळालं पाहिजे, ही एक भावना मनामध्ये सातत्याने माझ्या मागच्या काळामध्ये होती. म्हणून कोरोनाच्या काळामध्ये सर सगळ्या जगावरती संकट आलं, प्रामुख्यानं आपल्या गावावरती आलं, जिल्ह्यावरती आलं, महाराष्ट्रामध्ये आलं. पण त्याच्यावरती काम करत असताना त्या ठिकाणी कोरोनाच्या काळामध्ये सुद्धा मी सरपंच म्हणून सर काम केलं.
त्या ठिकाणी मागच्या टर्ममध्ये त्या वेळेस मी काम केलं. अतिशय घरपोच असेल, किराणा माल असेल, रेशनिंग असेल, बरोबर सर पोच केलं. पण एक भावना मनामध्ये होती की काही झालं तरी या गावामध्ये रेशन दुकान चालू झालं पाहिजे, लोकांची या ठिकाणी उद्दिष्ट या ठिकाणी गावामध्ये साध्य केलं पाहिजे. म्हणून सर शासन दरबारी पुन्हा प्रयत्न चालू केला की माझ्या गावामध्ये रेशन दुकान झालं पाहिजे, माझ्या गावामध्ये लायसन मिळालं पाहिजे. पर्यायाने जे काही पुरवठा ऑफिस असेल, जुन्नर पुरवठा असेल, त्या ठिकाणी गावच्या मागणी सातत्याने मागणी ठेवली आणि तहसीलदार साहेबांकडून त्या मागणीला यश आलं. पर्यायानं जिल्हा पुरवठा अधिकाऱ्यांनी या ठिकाणी आम्हाला संधी दिली की प्रस्ताव या ठिकाणी सादर करा. परिपूर्ण प्रस्ताव सादर करून या ठिकाणी आम्ही जिल्हा पातळीवरती गेलो, आम्हाला रेशन दुकान मंजूर झालं. मंजूर झाल्याच्या नंतर या ठिकाणी महिला बचत गट असतील, बाकी दुकानदार असतील, सर बचत गटांच्या महिलांची मागणी आली की आपण सरपंच म्हणून या ठिकाणी ग्रामपंचायतीला या ठिकाणी रेशन दुकान घ्यावं. पर्यायानं या ठिकाणी जे काही 9 सदस्य त्या ठिकाणी काम करतात सगळ्यांचं लक्ष सर त्या रेशन दुकानावरती राहील आणि पर्यायानं शेवटच्या घटकापर्यंत. तर आपण आज पाहतोय रेशन दुकानामध्ये भयंकर या ठिकाणी काय होते सगळ्यांना माहित आहे आणि निश्चितपणानं सर्वसामान्यांपर्यंत रेशन गेलं पाहिजे. पर्यायानं तसं सर होत नाही. पण आमचं उद्दिष्ट आहे की ग्रामपंचायत ज्यावेळेस आम्ही दुकान चालवतोय, लायसनच आमचं सरपंच ग्रामपंचायत कोळवडी ह्याच पद्धतीने आमचं लायसन आहे. म्हणून आम्ही सगळे 9 सदस्य त्याच्यावरती बारीक लक्ष ठेवून त्या ठिकाणी आम्ही रेशन वितरणाचं काम आम्ही करतोय. शेवटच्या कुटुंबापर्यंत रेशन दुकान नेतोय. 60-65 वयाचा वयोवृद्ध व्यक्ती असेल त्याला दुकानात परत येता येत नसेल तर आमचे कर्मचारी सर त्यांना रेशन घरपोच या ठिकाणी देण्याचं काम तर आम्ही या ठिकाणी करतोय. भविष्यकाळामध्ये सुद्धा आम्ही करणार आहोत, याच्यामध्ये तीळ मात्र शंका नाही. मग ही सगळी काम आहेत. त्याच्यानंतर सर प्रामुख्यानं जी कामं या ठिकाणी मी सांगतोय, मग याच्यामध्ये रस्ते होतील, या ठिकाणी रस्त्यांची कामं फार पद्धतीने चालू आहेत. आज वेटिंग शेड आपण पाहतोय, आमच्याकडे दक्षिणमुखी आणि पूर्वमुखी या ठिकाणी मंदिर, उत्तरमुखी मंदिर आहे, त्या ठिकाणी एक मोठं सभामंडप या ठिकाणी तयार केलं आहे. गावच्या भौगोलिक परिस्थितीमध्ये जे लोकांना गरज आहे याच्यामधून 14 वितरकाच्या मार्फत ज्या वस्तीपर्यंत पोहोचायला आपल्याला एक बिबट पर्यावरण क्षेत्रामध्ये आम्ही ही आमची वस्ती आहे, फार मोठ्या प्रमाणामध्ये जुन्नर तालुका हा बिबट या ठिकाणी घोषित झाला आहे. म्हणून आमचं गाव सुद्धा बिबटमध्ये सर आहे. आम्ही चॅलेंजवर दाखवू शकतो का बिबट्या बघायचा, चला या आमच्याबरोबर तुम्हाला बिबट्या दाखवतो. म्हणजे अशा काही गोष्टी या गावामध्ये आहेत. म्हणून वाडी वस्तीवरती स्ट्रीट लाईट गेली पाहिजे, स्ट्रीट लाईट पुसली पाहिजे. म्हणून 14 आयतकाच्या आराखड्यामध्ये तरतूद करून वस्तीपर्यंत स्ट्रीट लाईट त्या ठिकाणी पुरवण्याचं काम करण्याचं काम आम्ही ग्रामपंचायत मार्फत केलं आहे. त्याच्यामुळे रस्ते असतील, पाणी असेल, स्ट्रीट लाईट असेल, या कामावर आम्ही काम करतोच आहे. परंतु भौगोलिक पर्यावरणाला काय करता येईल, भविष्याच्या काळामध्ये सेंद्रिय पद्धतीने शेती कशी केली जाईल, विषमुक्त शेती कशी केली जाईल, याच्यावरती आम्हाला काम या ठिकाणी करायचंय. आणि माझा शेतकरी सुजलाम सुफलाम कसा होईल याच्यावर निश्चितपणाने आम्ही काम त्या ठिकाणी करणार आहे. मग त्याच्यामध्ये सांडपाण्याची व्यवस्था असेल, कचऱ्याचे प्रश्न असतील, हे आम्ही त्या ठिकाणी सोडवण्याचं काम त्या ठिकाणी केलेलं आहे. आरोग्यावरती जे काही प्रश्न आहेत, आरोग्याच्या प्रश्नांमध्ये काम करत असताना मधुमेह वितरक गाव मधुमेह वितरित काम करण्यासाठी काय करता येईल, तर त्याच्यामध्ये खाण्यासाठी सेंद्रिय पद्धती, शेती बीती, तर सगळं सर काम करायचे. 15 ऑगस्टला आम्ही आता कॅम्प होतोय, त्या ठिकाणी रक्तदान शिबिर असतील, ज्येष्ठांसाठी काठी वाटप असेल, मधुमेहासाठी आम्ही किट जे आहेत त्या किट आम्ही घरोघर फ्री देणार आहोत, त्याच्या स्ट्रीप आम्ही फ्री देणार आहोत. ही सगळी कामे आरोग्याच्या मार्फत आम्ही त्या ठिकाणी राबवणार आहेत. ज्या ज्या गोष्टी ग्रामस्थांपर्यंत नेता येतील, समाजापर्यंत नेता येतील, ते पोहोचवण्याचं काम आम्ही निश्चितपणाने ग्रामपंचायत करत आहोत. आणि इथून पुढच्या काळामध्ये निश्चितपणाने गाव, ह्या गावामध्ये स्ट्रीट लाईट, त्याच्यानंतर घरोघरी आम्हाला वीज कशी देता येईल, इथं वीज तयार करायची, ग्रामस्थांना द्यायची, मग त्याच्यामध्ये पॅनल पद्धतीमध्ये काय करता येईल याच्यावरती काम आम्हाला करायचे. ही कामं जी काही पुढचा अजेंडा सांगतोय सर, सेंद्रिय मुक्त शेती, स्ट्रीट लाईट या समस्या आहेत. आणि ग्रामीण भागातले आम्ही मंडळी आहोत, ग्रामीण भाग हे आम्ही शहरातले मंडळी नाहीत, आमचे प्रश्न हेच राहणार आहेत. आमच्याकडे शेतकरी भाग आहे, दुग्ध व्यवसायामध्ये मंडळी आम्ही आहेत, यांच्यासाठीच आम्हाला काम करणं आहे. ग्रामपंचायतमधून शेतकऱ्यांना अडचण येणार नाही, लोकांसाठी आरोग्याचे प्रश्न सोडवता येतील, याच पद्धतीवर सर काम केलं तर मला वाटतं फार मोठे प्रश्न गावामध्ये राहणार नाही. अशा पद्धतीची माझी भूमिका तरुण म्हणून या ठिकाणी राहील. याच्यामध्ये गाव कामगार करताना माझे ग्रामस्थ असतील, माझे सहकारी असतील, माझे ग्रामपंचायतीचे सर्व सहकारी असतील, ग्रामविकास अधिकारी असतील, ही सगळी मंडळी माझ्या पाठीमागे उभे आहेत, विकासामध्ये उभे आहेत, सगळ्यांच्या विचाराने कामं चालू आहेत. आणि मला वाटतं की सगळे मंडळी बरोबर असतील तर गाव करेल ते राव करणार नाही. निश्चितपणाने गाव आम्ही सगळे मंडळी जिल्हा पातळीवर, तालुक्या पातळीवर आणि दिल्लीच्या पातळीवरती गेल्याशिवाय भविष्यात राहणार नाही, हा माझा या ठिकाणी आपल्याला शब्द आहे. आणि निश्चितपणाने सगळ्यांचे आशीर्वाद आहेत. माऊलींचं या ठिकाणी गाव आहे, ज्यांनी रेडामुखी या ठिकाणी स्वयंभू समाधी या ठिकाणी आमच्या गावामध्ये आहे, ज्या माऊलींचे पाय या ठिकाणी भूमीला लागले आहेत, ही भूमी या ठिकाणी पवित्र आहे. एवढे बोलून या ठिकाणी आपल्या सर्वांचे आभार या ठिकाणी मानतो. धन्यवाद.